नमस्कार. आज आपण नंदुरबार जिल्हा नगरपालिका निवडणुकीच्या एका अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याबद्दल बोलणार आहोत. तो म्हणजे उमेदवारी अर्ज आणि त्यानंतर होणारी त्यांची छाननी. चला तर मग बघूया नेमकं काय घडलंय.
तर कुठलीही निवडणूक असो, तिचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा. आणि खरं सांगायचं तर इथेच खऱ्या अर्थाने राजकीय महत्वाकांक्षेचा महापूर बघायला मिळतो.
आणि नंदुरबार जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर हा आकडा आहे तब्बल सातशे पंचाहत्तर. हो, बरोबर ऐकलं. जिल्ह्यातील चार नगरपालिकांमध्ये मिळून चक्क सातशे पंचाहत्तर उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. हे अर्ज होते नंदुरबार, शहादा, तळोदा आणि नवापूर या चारही शहरांमधल्या अध्यक्ष आणि सदस्यपदांसाठी. म्हणजे विचार करा, किती मोठ्या प्रमाणात उमेदवार इच्छुक होते. ही संख्याच सगळं काही सांगून जाते. पण थांबा, फक्त अर्ज दाखल केला म्हणजे काही निवडणूक जिंकली असं होत नाही. यानंतर येतो एक सगळ्यात मोठा अडथळा, तो म्हणजे उमेदवारी अर्जांची छाननी. याला आपण एक प्रकारची फिल्टर प्रक्रिया म्हणू शकतो, जिथे फक्त पात्र उमेदवारच पुढे जातात.
आता छाननी म्हणजे नेमकं काय? तर बघा, ही एक ऑफिशियल प्रोसेस आहे. यात निवडणूक अधिकारी प्रत्येक उमेदवारी अर्ज अगदी बारकाईने तपासतात. म्हणजे अर्जात दिलेली सगळी माहिती बरोबर आहे का, सगळे कायदेशीर नियम पाळले आहेत की नाही, हे सगळे इथे पाहिलं जातं.
बरं, मग हे अर्ज बाद का होतात? कारणं तशी खूप सामान्य आहेत. समजा अर्ज अर्धवट भरलाय किंवा काही महत्त्वाची कागदपत्र जोडलेली नाहीत किंवा तुम्ही पात्रतेच्या अटीच पूर्ण करत नाही. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे एका उमेदवाराचा अर्ज फक्त अनामत रक्कम म्हणजे डिपॉझिट न भरल्यामुळे बाद झाला. यावरून कळतं की इथं अगदी छोट्यातली छोटी गोष्टही किती महत्त्वाची ठरते.
आणि ही छाननी प्रक्रिया किती सिरियस होती हे समजून घेण्यासाठी शहाद्याचं उदाहरण घेऊया. इथं दाखल झालेले सगळे अर्ज तपासण्यासाठी पालिका कर्मचाऱ्यांनी सतरा नोव्हेंबरची पूर्णच्या पूर्ण रात्र जागून काढली. विचार करा, किती प्रचंड काम असेल हे.
तर आता आपण या सगळ्या छाननी प्रक्रियेनंतर जिल्ह्याचं एकूण चित्र कसं बदललंय ते पाहूया. म्हणजे बघा, सुरुवातीला काय होतं आणि आता काय शिल्लक राहिलंय, हा फरक खूपच इंटरेस्टिंग आहे.
सुरुवात झाली होती तब्बल सातशे पंचाहत्तर अर्जांनी. ही होती सुरुवातीची प्रचंड गर्दी.
पण मग छाननीची चाळणी लागली आणि हां, यापैकी तब्बल एकशे बावन्न अर्ज बाद झाले. म्हणजे विचार करा, जवळपास वीस टक्के अर्ज तर शर्यतीतून बाहेरच फेकले गेले.
आणि मग अखेरीस या सगळ्या प्रक्रियेनंतर निवडणुकीच्या रिंगणात अधिकृतपणे शिल्लक राहिले आहेत सहाशे तेवीस उमेदवार. खरी लढत आता यांच्यात होणार आहे.
आता या सहाशे तेवीस उमेदवारांमध्ये सुद्धा विभागणी आहे. यातले पाचशे ऐंशी उमेदवार नगरसेवक पदासाठी लढतायत, तर उरलेले त्रेचाळीस उमेदवार थेट नगराध्यक्ष पदासाठी एकमेकांना आव्हान देत आहेत.
चला, आता जरा प्रत्येक शहरात काय परिस्थिती आहे यावर एक नजर टाकूया. बघूया की ही आकडेवारी प्रत्येक ठिकाणी कशी वेगळी दिसतीये. इथे बघितलं तर प्रत्येक शहराची कहाणी वेगळी आहे. नंदुरबारमध्ये बघा, सगळ्यात जास्त म्हणजे एकोणसत्तर अर्ज बाद झाले. तर दुसरीकडे शहाद्यामध्ये कमाल झाली आहे. अध्यक्षपदासाठी आलेले सगळेच्या सगळे बारा अर्ज वैध ठरलेत, एकही बाद नाही. तळोद्यामध्ये अध्यक्षपदाचे चौदापैकी पाच अर्ज बाद झालेत, तर नवापूरमध्ये एकूण वीस अर्ज अवैध ठरलेत.
ठीक आहे, छाननीचा टप्पा तर पार पडला, पण आता पुढे काय? कारण आता कागदपत्रांची लढाई संपली आहे आणि खऱ्या अर्थाने राजकीय डावपेचांना सुरुवात होणार आहे.
कारण आता अधिकृत उमेदवारांची यादी समोर आहे, त्यामुळे सगळ्या पक्षांचं लक्ष आता कागदपत्रांवरून थेट राजकारणाकडे वळलंय. म्हणजे काय, तर जे बंडखोर उमेदवार आहेत त्यांना कसं शांत करायचं, वेगवेगळ्या आघाड्या कशा करायच्या, यावर आता खरा जोर असणार आहे.
आणि या सगळ्या राजकीय घडामोडींसाठी पुढची सगळ्यात महत्त्वाची तारीख आहे एकवीस नोव्हेंबर. ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. याच दिवशी ठरणार आहे की किती उमेदवार माघार घेतात आणि त्यावरच निवडणुकीचं अंतिम चित्र स्पष्ट होईल.
त्यामुळे आता आपल्या सगळ्यांसमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की ही अर्ज मागे घेण्याची मुदत संपल्यानंतर या चारही शहरांमधली राजकीय समीकरणं नेमकी कशी असतील, कोण कोणासोबत असेल आणि खरी लढत कोणामध्ये होईल, सगळी गणितं याच दिवसावर अवलंबून आहेत.